श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या मंत्रमाळा चॅनलवर. आज आपण बघणार आहोत राशीनुसार कोण खर्चाळा आहे, कोण लालची आणि कोण आहे अगदीच कंजूष. मेष राशी. हे लोक ना खर्चाळे असतात ना लालची आणि ना कंजूष, हे संतुलित स्वभावाचे असतात. वृषभ राशी. थोडेसे लालची असतात आणि थोडेसे कंजूष पण, खर्च करताना खूप विचार करतात. मिथुन राशी. हेही ना लालची असतात ना कंजूष, सुसंवाद आणि संतुलित खर्च यावर विश्वास असतो. कर्क राशी. आपल्यासाठी हे लोक खर्च करतात, पण बाहेरच्यांसाठी मात्र थोडे कंजूष असतात. सिंह राशी. शान शौकात खर्च करतात, थोडीशी लालच पण असते, राजेशाही वृत्ती. कन्या राशी. हे लोक प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवतात, यामुळं कंजूष स्वभावाचा शिक्का बसतो. तुला राशी. हे लोक समतोल राखून खर्च करतात, ना खूप लालची ना खूप कंजूष. वृश्चिक राशी. हे आपल्या कंट्रोलच्या माध्यमातून खर्च करतात, थोडी लालच त्यांच्यात असते. धनु राशी. हे लोक मोकळ्या दिलाचे आणि खर्चाळे असतात, लालच किंवा कंजूषपणा नाही. मकर राशी. भविष्यासाठी जगतात, फारच कंजूष असतात आणि लालच सुद्धा असते. कुंभ राशी. बुद्धीने खर्च करतात, लालच नाही, कंजूषपणा नाही, समजूतदार वागणं. मीन राशी. भावनांनी प्रभावित होऊन खर्च करतात, कधीकधी स्वार्थीही होतात. तुमचा स्वभाव यात कुठे बसतो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.